या गरिबीना ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावुंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची, वचनांची, दागिन्यांनी मडवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची. अन साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोखर पायात मासोळ्या, ए कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात पिळान नाकात नथ सरजाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची. अन छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात ती हो.